ध्येयवादी युवा पत्रकार प्रताप मेटकरी. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत पत्रकारिता क्षेत्रात यशस्वी वाटचाल. देशभरात सुवर्णनगरी म्हणून ओळख असणाऱ्या विटा शहरात सकारात्मक पत्रकारिता करण्याचा एक आदर्श आणि स्वतंत्र ओळख निर्माण करत गेल्या अठरा वर्षांपासून आपल्या स्वकर्तृत्वाच्या जोरावर पत्रकारिता क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणारे एक जिगरबाज, धडाडीचे, उमदे युवा पत्रकार म्हणजे दैनिक जनप्रवासचे खानापूर तालुका प्रतिनिधी प्रताप दत्तात्रय मेटकरी यांचा आज अकरा जून रोजी वाढदिवस. त्यानिमित्त कायमस्वरूपी दुष्काळी खानापूर तालुक्यातील एक जिगरबाज, ध्येयवादी, कष्टाळू आणि प्रामाणिक पत्रकार म्हणून प्रताप मेटकरी यांची ओळख आहे. सत्य व वास्तव आणि सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तसेच गोरगरीब आणि उपेक्षितांचा आवाज बुलंद करण्यासाठी आपल्या लेखणीच्या माध्यमातून ते अविरतपणे योगदान देत आहेत. दैनिक जनराज्य, जनप्रवास, लोकमत, सकाळ आणि पुन्हा दैनिक जनप्रवास अशी गेल्या अठरा वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रात यशस्वी वाटचाल करत आपलं एक स्वतंत्र ओळख आणि अस्तित्व आपल्या लेखणीच्या माध्यमातून त्यांनी निर्माण केलंय. पत्रकारिता हा श्वास असलेले एक अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख जनमानसात आहे. पत्रकारिता व्यवसाय म्हणून करण्यापेक्षा समाजाचं प्रतिबिंब म्हणून कशी करता येईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असणारा एक सच्चा पत्रकार, युवा संघटक आणि अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणजे प्रताप मेटकरी.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपली जबाबदारी आणि कर्तव्ये योग्य प्रकारे पार पाडत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आवाज उठवण्याचं काम अविरतपणे करत आहेत. आपल्या मनमिळाऊ, निस्वार्थी आणि लोकांच्या मदतीला धावून जाण्याच्या स्वभावामुळे अल्पावधीतच प्रताप मेटकरी यांची प्रतिमा ही खऱ्या अर्थानं एक सकारात्मक आणि संयमी पत्रकार म्हणून समाजामध्ये बनली आहे. प्रचंड मोठ्या जनसंपर्काच्या बळावर राज्यभरात मित्रपरिवार मैत्रीच्या धाग्याने जोडला आहे. सकारात्मक पत्रकारिता करण्याचा एक आदर्शच आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर त्यांनी निर्माण केलाय. एखादं काम हाती घेतल्यानंतर सातत्याने पाठपुरावा करून ते पूर्णत्वास नेण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्यांच्या या नेतृत्व गुणांची तसेच आजवरच्या पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे साहेब यांनी प्रताप मेटकरी यांना सांगली जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदाची महत्त्वपूर्ण जबाबदारी दिली आहे. पत्रकार संघटनेच्या आणि विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या संघटन आणि नेतृत्व कौशल्याची छाप पाडत आहेत. सामाजिक बांधिलकी जपत पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विटा शहरासह खानापूर तालुक्यातील पत्रकारांना विमा पॉलिसीचे कवच, मास्क, सॅनिटायझरचे वाटप, मोफत आरोग्य तपासणी शिबिर, कोरोना योद्ध्यांना सन्मानपत्र प्रदान यासारख्या अनेक उपक्रमाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपली आहे. प्रताप मेटकरी यांच्या आजवरच्या पत्रकारिता क्षेत्रातील योगदानाची आणि सामाजिक कार्याची दखल घेऊन अनेक प्रतिष्ठेच्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. एक जिगरबाज, ध्येयवादी, कष्टाळू, प्रामाणिक, अभ्यासू, चाणाक्ष, सामाजिक भान जपणारा एक हरहुन्नरी पत्रकार आणि एक उत्कृष्ट युवा संघटक असे विविध पैलू त्यांच्याकडे आहेत. जबाबदारी, कर्तव्य, चारित्र्य, उच्च शिक्षण, सन्मान, नेतृत्व, आदर हे निर्माण करण्यासाठी सत्य आणि प्रामाणिकता असावी लागते आणि तरच ते यशाचे परिणाम ठरते, जे त्यांच्याकडे लाखपटीनं आहे. इतिहास साक्ष ठेवून वर्तमानाचे वास्तव स्वीकारून भविष्याचा वेध घेण्याची ऊर्जा पत्रकार प्रताप मेटकरी यांना मिळो, याच वाढदिवसानिमित्त शुभेच्छा.